चला मित्रांनो, आपण बघा ढोलकी घेतलेली आहे चिंबोऱ्यांसाठी खास. तर दाखवते तुम्हाला ही छोटी आहे आणि मोठी ही बघा, ही बघा, ही बघा किती मोठी आहे बघा.
पण आहे ना शॉपच्या सध्या बाहेरच आहे आणि इथे समोरला तुम्ही जाले, कांडलवावरी सर्व मटेरियल इथे बघताय तुम्ही. बघा मस्त एक नवीन कलर, युनिक कलर आहे बघा. कधी तुम्ही पाहिलं नसेल, जर पाहिले असेल तर ती नवीन मध्ये आहे. आणि हे बघा एक नंबर नवीन, पहिल्यांदाच बघतोय मी. हा बघा, ज्याने कोणी जर पाहिली असेल त्यांनीही कमेंट करा, नसेल पाहिली ना त्यांनीही कमेंट करा. बघा हे बघा मित्रांनो, बोक्सी बघताय तुम्ही.
ये देखो, ये बॉक्सी है, तीन टाइप का जाली लगा हुआ है इसमें, आगे बड़ा, बीच में मीडियम और लास्ट में छोटा.
हे बघा. तर नमस्कार मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी विघ्नेश म्हात्रे आणि माझ्या चॅनलचं नाव आहे MI PANVELKAR. तर मंडळी, आज आपण आलो होतो म्हणजे मुंबई काथा मार्केटमध्ये आणि इथे येऊन आपण करणार होतो म्हणजे फिशिंग रिलेटिव्ह जे काही मटेरियल आहे ना ते सर्व तुम्हाला दाखवणार आहे. तर ही व्हिडिओ नक्की बघा, सर्व मटेरियल तुम्हाला बघायला भेटणार आहे. तर आता आपण आहे तो म्हणजे मुंबई काथा मार्केटमध्ये. इथे बघा पण आहे ना शॉपच्या सध्या बाहेरच आहे आणि इथे समोरला तुम्ही जाले, कांडलवावरी सर्व मटेरियल इथे बघताय तुम्ही. तर चला आता जाऊया शॉपमध्ये. बघताय तुम्ही, तुम्ही समोर एक नवीन म्हणजे युनिक कलर मध्ये तुम्हाला जाली भेटते बघा नेटची आणि साडेतीनशे रुपये किलोनी भेटते बघा. मस्त एक नवीन कलर, युनिक कलर आहे बघा. कधी तुम्ही पाहिलं नसेल, जर पाहिले असेल तर ती नवीन मध्ये आहे. आणि हे बघा एक नंबर नवीन, पहिल्यांदाच बघतोय मी. हा बघा, ज्याने कोणी जर पाहिली असेल त्यांनीही कमेंट करा, नसेल पाहिली ना त्यांनीही कमेंट करा. बघा एक युनिक आणि नवीन कलर मध्ये. मित्रांनो पगोली बघा चारताय तुम्ही. और कैसा है रेट इसका?
ये भाई आएगा पचास रुपये का.
पचास से
पचास आएगा, साठ रुपये वाला है, सत्तर रुपये वाला है, सब इसमें जाड़ा पतला जैसा लोगे ना वैसा है भाई.
मित्रांनो जाडी पातळ ज्या व्हेरायटीची पाहिजे ना त्या व्हेरायटीची येईल इथे पगोली.
क्या हुआ चाचा?
आणि आतमध्ये बघा किती घेर आहे बघा इथं,
बस एक ही किलो.
अढ़ाई बोट दिखा दी.
एकदम मोठी घेर आहे यायची. हे बघा मित्रांनो बोक्सी बघताय तुम्ही.
ये देखो, ये बॉक्सी है, तीन टाइप का जाली लगा हुआ है इसमें, आगे बड़ा, बीच में मीडियम और लास्ट में छोटा.
हे बघा तीन टाईपची.
ये खाली इसका मुंह चालीस से पैंतालीस फुट खुलेगा, राउंड इसका.
हे बघा आणि तोंड आहे ना चाळीस ते पंचेचाळीस फूट खोलेल बघा.
ये तो, ये तो जाते ही जाएगा.
और इसका रेट कैसा है?
ये यार सात सौ रुपये से चालू होता है, पाँच सौ सात सौ रुपये से चालू
मित्रांनो सातशे रुपयापासून चालू होते, सातशे पाचशे म्हणजे ज्या क्वालिटीमध्ये तुम्हाला आवडेल ना त्या रेट प्रमाणे तुम्ही घेऊ शकता.
आता है रेंज तीन हजार साढ़े तीन हजार.
नो तुम्हाला पाग आहे ना बनवून सुद्धा इथे भेटला जाईल. हा बघा, इथे आपला मित्र आहे ना पाग बनवतोय.
हाँ,
रेडीमेड पाहिजे तर रेडीमेड भेटेल आणि बनवून पाहिजे तर बनवूनही भेटेल तुम्हाला, जसा पाहिजे तसा.
ये लेन में व्हाइट बिल्डिंग के नीचे
और दोस्त मेरे को बोल बता कि ये बनाने का कितना लेते हो दोस्त?
बनाने का चार्ज जाएगा आपको, कोई मिला जुला के जाएगा आपको छह सौ रुपया.
छः सौ रुपये रेडीमेड.
हाँ, रेडीमेड. हाँ,
और ऐसा बना के छः सौ रुपये और रेडी वाला रेडी
रेडी है, यही रेडी है.
यही रेडी है, छह सौ छह सौ पाँच सौ पाँच
छः सौ वाला और बना के कितने में?
बना के पाँच.
सौ अभी उनके ऊपर है फिर कौन सा कितना शीशा डालता है, कितना गोली डालता है, कौन सा धागा लेता है,
किती लेंथ घेतो कोण, लेंथ.
ओके मित्रांनो, हाईट, धागा कुठला त्या सर्व मटेरियल वरून तुम्हाला इथे बनवून दिला जाईल आणि त्याप्रमाणे तुम्हाला रेट लावला जाईल.
ऊंची कितनी पाहिजे उसे. हाँ,
ये कंडाल है, डेढ़ डेढ़ सौ रुपये में, दो दो सौ रुपये में होलसेल का भाव है.
मित्रांनो कांडल बघा, दीडशे दोनशे
शंभर फूट
डेढ़ सौ रुपये दो सौ.
रुपये होलसेलमध्ये
लांब होणार.
हाँ, शंभर फुट हाइट, शंभर फुट, हाँ, चार फुट हाइट.
भाव आहे आणि शंभर फूट लांब आहे बघा. चार फूट हाईट आहे त्याची.
इसका थोड़ा स्टाइल में डाल देना भाई कंडाल में.
हे बघा चार फूट हाईट आहे,
अजय भाऊ डेढ़ सौ रुपये प्राइस है, ऑनलाइन भी होता है.
दीडशे रुपये प्राइस आहे बघा, मस्त. आणि ऑनलाईन सुद्धा तुम्हाला भेटून जाईल. मित्रांनो हात पाक बघताय तुम्ही आणि मस्त शिशे वगैरे लावून आहे ना, दीडशे रुपयाला आहे बघा. हात पाक बघताय तुम्ही. मित्र दोस्त तेरा नाम बघा, मोहम्मद नवाज मित्राचं नाव आहे आणि शॉप बघताय मित्राचा, छोटासा शॉप आहे.
मोहम्मद नवाज.
तर चला आपल्या मित्राकडे कोणता कोणता मटेरियल आहे ना फिशिंग रिलेटिव्ह सर्व बघूया.
हाँ, फिशिंग रॉड है.
हा बघा फिशिंग रॉड बघताय तुम्ही. हा बघा ग्रीन कलर मध्ये फिशिंग रॉड आहे, आठ फुटाचा आहे बघा, आठ फूट लांब आहे बघा,
ये आठ फीट लांब है और ये साढ़े पाँच सौ रुपये.
साडेपाचशे रुपये. हा बघा साडेपाचशे रुपये. आणि ये कैसा है अपने पास?
हाँ, ये बंडल आएगा एक सौ साठ रुपये किलो.
एकशे साठ रुपये किलोने आहे. आणि हे बघा जाली बघताय तुम्ही नेटची,
हाँ, नेट है, सब सब के लिए.
कबुतरांसाठी नेट आहे बघा. और इसका रेट कैसा है?
इसका रेट आपको फिटिंग के साथ आएगा आठ रुपये स्क्वायर फीट.
आठ रुपये स्क्वेअर फूट आहे बघा.
और ये कबोली है, ये साठ रुपये.
आणि हे बघा कबोली साठ रुपयाला. आणि घेर बघा किती आहे बघा, हात जाते अर्धा, साठ रुपयाला आहे. हे बघा असं पकवले मी. और ये कैसा है अपने पास?
हाँ, क्रिकेट नेट है,
क्रिकेट नेट बघताय तुम्ही, कैसा है ये?
पूरा नेट का खाली नौ रुपया स्क्वायर फीट और फिटिंग के साथ आपको तेरह रुपये स्क्वायर फीट.
नऊ रुपये स्क्वेअर फूट आहे. फिटिंग सोबत आहे ना तेरा रुपये स्क्वेअर फूट आहे. आणि इथे एक दोन कलर आहेत, एक ग्रीन आहे, व्हाईट आहे आणि ब्लॅक आहे.
हाँ, ग्रीन है, ब्लैक है.
इथे बघा हा ग्रीन बघितला तुम्ही, हा बघा ब्लॅक बघताय तुम्ही आणि हा व्हाईट आहे बघा.
अ, मित्राकडे आहे ना मित्रांनो गल आहेत बघा.
हाँ हाँ गल है
आणि अ, हे कसं आहे एक?
और ये एक बॉक्स आपको सौ पीस आएगा, ये एक सौ बीस रुपये का आएगा.
एक बघा, एक बॉक्स मध्ये शंभर पीस आणि एकशे वीस रुपयाला बॉक्स आहे बघा.
हाँ, तंगुस है, बॉक्स कंपनी.
हा तंगूस बघताय तुम्ही, बॉस कंपनीचा आहे. और कैसा आहे ये?
ये आपको एक पच्चीस रुपये का आएगा, सौ फीट लंबा, पैंतालीस मीटर लांब.
पंचवीस रुपयाला एक आहे बघा. पंचेचाळीस रुपये मीटर लांब आहे.
हाँ, पैंतालीस मीटर लांब है. आज पच्चीस रुपये एक पीस.
बघा, पंचेचाळीस रुपये लांब आहे आणि पंचवीस रुपयाला एक पीस आहे बघा. और अपने पास क्या क्या अवेलेबल है?
हर कुछ है. ये मशीन आएगा आपको फिशिंग रोड के लिए.
हे बघा, मशीन आहे. हा तुम्ही अ, धागा सोडू शकता, जवळ घेऊ शकता.
हाँ, मटेरियल है.
मटेरियल बघा एकदम.
हाँ, साढ़े छः सौ रुपये मशीन.
साडेसहाशे रुपयाला आहे बघा.
स्टार्टिंग रोड बघितलं त्याला लावायचं.
और ये कैसे है अपने पास?
हाँ, वो कांडाली है ना. हाँ, कांडाल है, दोन सौ रुपये शंभर फीट लांब.
मित्रांनो, कांडल वावरी बघताय तुम्ही, दोनशे रुपये शंभर फूट लांब आहे बघा. और ये दूसरा कैसा है? पिंक कलर मध्ये, व्हाईट कलर मध्ये, कलर वाईज है. और कितना कितना है? दो सौ तीन सौ कैसा?
हा, शंभर फीट लांब है, दोन सौ रुपये.
दोनशे रुपये शंभर फूट लांब आहे.
हाँ, कुठला साईज? दोन बोटी, डेढ़ बोटी, एक बोटी.
कुठला पण दोन बोटी, दोन बोटी, दीड बोटी सर्व आहे इथे. हे बघा, कलर वाईज है. और क्या क्या है अपने पास?
जो गार्डन वाला नेट है वो भी बता जरा भाई को.
हाँ, गार्डन वाला यही नेट है ना.
नहीं नहीं, वो वो पीछे जो व्हाइट में है देखो,
क्रिकेट क्रिकेट ये रस्सी कैसे है अपने पास?
हाँ, ये देखो, ये गार्डन के लिए नेट है,
वो आपने पास है नया
मित्रांनो, गार्डन साठी नेट आहे बघा व्हाईट मध्ये.
व्हाइट कलर.
जास्त करून ग्रीन बघतो ना तसं.
ये कैसा है?
ये आपको स्क्वायर फीट है, चार रुपया स्क्वायर फीट, स्क्वायर फीट.
चार रुपये, चार रुपये स्क्वेअर फूट मध्ये आहे बघा. और ये कैसा झाली?
हाँ, प्योर नायलॉन है. अभी वो
नायलॉनची जाली बघताय तुम्ही बघा. और इसको क्या बोलताय?
वो भी नेट ही है.
नेट बघताय तुम्ही. और इसका कैसा रेट है?
ये आपको खाली मटेरियल आएगा पैंतालीस रुपये पूरा फिटिंग के साथ.
पंचेचाळीस रुपये फिटिंग सोबत येते बघा, पंचेचाळीस मीटर आहे. नो, एकशे साठ रुपये किलोनी रस्सी बघता तुम्ही ही बघा. आणि कलर वाईज आहे बघा, कलर बघा. आणि हे बघा, मस्त रस्सी आहे, दोन कलर मध्ये, ब्लॅक आहे आणि येल्लो मध्ये आहे. मित्रांनो, हात पाक बघताय तुम्ही आणि मस्त शिशे वगैरे लावून आहे आणि दीडशे रुपयाला आहे बघा. हात पाक बघताय तुम्ही. मित्रांनो, साडेतीनशे रुपयाला आहे बघा ढोलकी बघताय तुम्ही आणि किती मोठे आहे बघा, साडेतीनशे रुपये. तर मित्रांनो, आपण बघा ढोलकी घेतलेली आहे चिंबोऱ्यांसाठी खास. तर दाखवते तुम्हाला, ही छोटी आहे, आता मोठी होईल बघा. ही बघा, ही बघा किती मोठी आहे बघा. तर चला आता पावसाला आलेले, चला चिंबोऱ्या खाऊया मस्त मजबूत. जर कोणाला पाहिजे असेल ना तर कमेंट टाकू शकता फक्त. जर मित्रांनो कोणाला जर वस्तू खरेदी करायची असतील ना फिशिंग रिलेटिव्ह, तर स्क्रीनवरती नंबर देणार आहे, त्या नंब स्क्रीनवरच्या नंबरला कॉन्टॅक्ट करा आणि आपल्या मित्राच्या शॉपला व्हिजिट द्या. तर चला भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.